लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद येथे बुध्द जयंती निमित्त शांती रॅली. विविध देखाव्यासह निघालेल्या रॅलीने पुसदकरांचे लक्ष वेधले. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंती म्हणजेच वैशाख पौर्णिमानिमित्त the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्ध रूपाच्या देखाव्यासह श्रामणेर संघ समता सैनिक दलाच्या शांती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली पारमिता बुद्धविहार महावीरनगर ते वसंतराव नाईक चौक, महात्मा फुले चौक, तीन पुतळा चौक या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. तसेच भदंत बी बुद्धपालजी महाथेरो अकोला यांच्या मार्गदर्शनात त्रिशरण पंचशील घेण्यात आले. LP Kamble यांच्या नेतृत्वात समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. संबोधी सोनकांबळे, केंद्रीय शिक्षक, नांदेड यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केलं. यावेळी भारत कांबळे, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष अर्जुन भगत, प्रज्ञा पर्व 2024चे अध्यक्ष विजय निखाते, उपाध्यक्ष मिलिंद जाधव, कोषाध्यक्ष राहुल पाईकराव, सहकोषाध्यक्ष प्रमोद धुळे, संघटक सुखदेव भगत, PC Shelke, Uddhav Bhagat, Vitthal Kamble, Prabhakar Paikrao, Narendra Patil, Santosh Sonone, Kisan Dhule, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे महिला व पुरुष सैनिक, प्रज्ञापर्व समितीचे पदाधिकारी, उपासक उपासिका, धम्म बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.